नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने मेथीचा शिरा बनवणार आहोत. हिवाळ्यातील सर्वात उपयुक्त शरीराला ऊब देणारा आणि वेदना कमी करणारा हा मेथीचा शिरा अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. हा शिरा 100% सांगते, हा शिरा कडू होत नाही. ही रेसिपी माझ्या आईची आहे, मी तिला बनवताना बघितलेला आहे. अगदी छान लगे ती बनवते, कडू पण बनवत नाही. सेम तशीच रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी मेथ्या टाकत आहे. ह्या 50 ग्रॅम मी मेथ्या घेतलेल्या आहेत. 50 ग्रॅम जर मेथ्या घेतल्या आपण की त्यामध्ये आपल्याला 2 वेळेस शिरा बनवता येतं. हलवा म्हणू शकता किंवा तुम्ही शिरा म्हणू शकता त्याला मेथीचा. हे मेथ्या आपल्याला छान लालसर भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे जेवढ्या छान आपण मेथ्या भाजल्या तेवढा शिरा आपला कडू पण लागत नाही आणि छान पण लागतं आपल्याला टेस्टसाठी. हे बघा, मेथ्या किती छान भाजून घेतलेल्या आहेत मी, लाल छान अशा मेथ्या भाजून घेतलेल्या आहेत आम्ही. आता ह्या मेथ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत एका प्लेटामध्ये. हे बघा, एका प्लेटामध्ये मी ह्या मेथ्या काढून घेत आहे आणि ह्या थंड करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मेथी आपली थंड झालेली आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक म्हणजे एकदम याचं बारीक पीठ बनवायचं आहे. हे बघा, मिक्सरमध्ये मी घेत आहे, हे मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घेत आहे. हे बघा, मिक्सरमध्ये मी त्याला बारीक करून घेतलेला आहे. एक बाउल घेतलेला आहे आणि एक चाळणी घेतलेली आहे. त्यांना आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे हे एकदम बारीक पीठ म्हणजे थोडं ठोकर राहतं त्यामध्ये, थोडे थोडे मेथ्या चाळून घ्यायचं आहे हे पीठ आपल्याला. हे बघा, मी छान चाळून घेत आहे ते पीठ. वरी थोडं थोडं ठोकर राहतं, त्याला आपल्याला डबल मिक्सरमध्ये बारीक करावं लागतं. हे बघा, छान ते पीठ असं मी बारीक बनवून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, ते चाळून घेत आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, वरी थोडंसं ठोकर ठोकर राहतं. आता हे आपल्याला डबल मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, पण आपल्याला आत्ता एवढं पीठ नाही लागणार म्हणून हे मी नंतर करते. आता आपण पहिल्यांदा शिरा बनवून घेऊन यात, कारण की एवढ्या पिठामध्ये आपल्याला, एवढ्या मेथ्यामध्ये आपल्याला 2 वेळेस शिरा बनवता येतो, म्हणून आपल्या शिऱ्यापुरतं तर पीठ झालं आपल्याला. आता हे बघा, वाटीमध्ये घेत आहे मी. या वाटीने, छोट्या वाटीने आपण एक वाटी मेथ्या घेतल्या होत्या, ते आता अर्धी वाटी मी पीठ घेत आहे. ते आपल्याला शिऱ्याला याच्यातला अर्धी वाटी पीठ लागत आहे. हे बघा, अर्धी वाटी मी पीठ घेतलेलं आहे आणि याच्यापेक्षा थोडी, अगदी थोडीशी मोठी वाटी आहे त्यानं मी गव्हाचं पीठ घेत आहे. आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी साजूक तूप टाकत आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे.
हे बघा, गव्हाचं पीठ टाकत आहे मी 1 वाटी त्यामध्ये. हे पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे, छान लालसर भाजायचं आहे हे पीठ. हे बघा, जेवढं तुम्ही छान पीठ भाजलं लालसर तेवढा शिरा अगदी छान लागतं लगे. हे बघा, छान पीठ आपल्याला लालसर भाजायचं आहे हे. हे बघा किती छान भाजलं. हे पीठ भाजायला मला 5 मिनिटं लागले बघा. हे पीठ छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा किती छान भाजलं, एकदम छान लगे. आता या पिठामध्ये ते जे मेथ्याचं पीठ मी जे बारीक चाळून घेतलेलं आहे ते पीठ टाकून देत आहे मी याच्यामध्ये आणि ते पण थोडंसं याच्यासोबत तुपासोबत ते भाजून घेत आहे. आता दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे याच्यामध्ये टाकण्यासाठी. हे बघा, भाजून घ्यायचं छान मेथ्याचं पीठ टाकलेलं. हे बघा, आता हे भाजून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकत आहे गरम. हे बघा, गरम पाणी मी दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं होतं. आता त्यामध्ये हे टाकून घेत आहे. जास्त पाणी नाही टाकायचं यामध्ये, थोडा पतला झाला तर थोडा कडसर लागतो हा शिरा, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं. हे बघा, एकदम जास्त पाणी नाही टाकायचं यामध्ये. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून घेत आहे मी याच्यामध्ये. एवढ्या शिऱ्याला मला आपल्या छोट्या चहाच्या कपानं 1.5 कप पाणी लागलं असेल बघा. आता त्यामध्ये मी साखर टाकत आहे. ज्या वाटीनं पीठ घेतलं त्या वाटीनं अर्धी वाटी साखर टाकत आहे. ही शिरा तुम्ही गुळाचा पण करू शकता, याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण वापरू शकता, पण यामध्ये मी गूळ नाही टाकलेला आणि ड्रायफ्रूट पण नाही टाकलेले. हवं तर तुम्हाला मी डबल एक रेसिपी टाकेल गुळाच्या शिऱ्याची. हाच मेथीचा शिरा गुळाचा. हे बघा, आता त्याच्यामध्ये साखर टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. हे बघा, 5 मिनिटाच्या नंतर झाकण काढल्याच्या नंतर किती छान होतो आपला शिरा. हा शिरा कंबर दुखी, हात दुखी, गुडघेदुखी आणि थंडीमुळे होणारे अंगदुखी या सगळ्यावर अतिशय फायदेशीर मानला जातो हा शिरा. हे बघा किती छान तयार आहे आपला अजिबात 100% कडू न होणारा शिरा, मेथीचा शिरा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.